आपण नेहमीच बाजारातून आणलेल्या भाज्या ह्या स्वयंपाकासाठी वापरत असतो, परंतु शेतकरी त्या भाज्या पिकवत असताना त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रासायनिक कीटकनाशकं वापरतात. त्यांचे अवशेष हे त्या भाज्यामध्ये कायमस्वरूपी असतात आणि त्यामुळे ते आपल्या अन्नाद्वारे आपल्या शरीरामध्ये जातात व वेगवेगळे आजार निर्माण होऊ शकतात. यासाठी त्याला एक पर्याय म्हणून रानभाजी एक महत्त्वाचा पर्याय आहे. संपूर्ण भारतभूमीवर आदिवासी समाज हा आपल्या आहारामध्ये रानभाज्यांचा वापर करताना आढळून येतो. रानभाज्यामध्ये शरीराला आवश्यक असणारे सर्व प्रकारचे पौष्टिक घटक असतात. तसेच त्या भाज्या पिकवण्यासाठी रसायनांचा, कीटकनाशकांचा वापर केला जात नाही. त्यामुळे त्या खाण्यासाठी योग्य असतात. त्याचबरोबर त्यापासून शरीराला मोठ्या प्रमाणावरती पौष्टिक घटकही मिळत असतात. या व्हिडिओद्वारे आपण एका रानभाजीची माहिती घेणार आहोत. आजच्या रानभाजीचे नाव आहे काटोली. तिला रानकारली, करटोली, काटवल अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. करटोली ही भाजी प्रामुख्याने चंद्रपूर, भद्रावती या भागामध्ये आढळून येते. ही भाजी करण्यासाठी या झाडाच्या फळाचा वापर केला जातो. या भाजीचे नियमितपणे सेवन केल्यास रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होते. करटोलीच्या फळाबरोबरच करटोलीची पानेसुद्धा औषधासाठी उपयोगी आहेत. या पानांचा वापर करून मूळव्याध आणि त्याचबरोबर दमा, ताप, उचकी यावर सुद्धा त्याचा वापर केला जाऊ शकतो. या करटोलीपासून भाजी कशी बनवायची हे आता आपण बघूया. यासाठी लागणार आहेत हिरवी कोवळी करटोली, आले खोबरे अर्धी वाटी, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, हिंग, मोहरी, मीठ, जिरे, हळद, 2 चिरलेल्या मिरच्या व लाल तिखट, साखर आणि तेल इत्यादी साहित्य वापरून आपण छानपैकी करटोल्याची भाजी बनवू शकतो. करटोल्याचे अर्धे भाग करून त्यातील बिया व गर काढून टाकावा. नंतर बटाट्याचे काप केल्याप्रमाणे करटोली चिरून घ्यावीत.
कढईमध्ये थोडेसे तेल गरम करून त्यामध्ये हिंग, मोहरी, थोडेसे जिरे घालून फोडणी घालावी. त्यात चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकाव्यात. नंतर त्यात कांदा, मीठ, हळद आणि चवीसाठी लाल तिखट टाकावे व चांगले परतून घ्यावे. चिरलेली करटोली त्यामध्ये घालून पुन्हा परतावी व वाफ येऊन द्यावी. नंतर झाकण काढून त्यामध्ये पाणी न घालता ती भाजी 3 ते 4 मिनटं परतावी. नंतर ओले खोबरे व थोडी साखर घालावी. अशा पद्धतीने आपली ही करटोल्याची भाजी तयार होते. परंतु ज्या रुग्णांना मधुमेह आहे त्यांनी साखर घालणे टाळावे.